सावनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मडासावंगी गावात आज शेतात सोयाबीन काढत असताना एक भीषण अपघात घडला आहे. थ्रेशर मशीनमध्ये ओढणी अडकल्याने पंधरा वर्षीय दिक्षा संतलाल मडावी ही गंभीर जखमी झाली. गावकऱ्यांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्त्यांना माहिती दिली. त्यांनी विलंब न करता सावनेर पोलीस डे ऑफिसर राय मेजर यांना कळवले आणि घटनास्थळी धाव घेतली. तिला तात्काळ सावनेर सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासून तिची प्रकृती गंभीर असल्याचे सांगत नागपूर ट्रॉमा मेडिकल हॉस्पिटलला रेफर केले. हितज्योती आधार फाउंडेशन टीमने जखमी मुलीला नागपूर येथे दाखल केले. घटना इतकी अचानक घडली की काम करत असताना दीक्षाची ओढणी थ्रेशरच्या पट्ट्यात अडकली आणि काही क्षणातच ती मशीनमध्ये खेचली गेली. डॉक्टरांच्या माहितीनुसार दीक्षाची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. दीक्षाचा सांभाळ तिची आजी कांताबाई लालचंद चिचखेडे या करत आहेत. तिची आई नागपूरमध्ये बेवारस अवस्थेत फिरते, तर वडील मुलाच्या खुनाच्या प्रकरणात तुरुंगात आहेत, अशी माहिती समोर आली आहे. या घटनेत सावनेर पोलीस पुढील चाचपडताळणी करत आहे. रिपोर्ट विशाल बांबडवार सोबत श्वेता वानखडे, Lokvahini Media, Nagpur.